नमस्कार, पंचनामा न्यूजसाठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ पाटण तालुका यांच्या वतीने पाटण येथील विश्रामगृह येथे वृक्ष लागवड. पाटण. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ पाटण तालुका यांच्या वतीने पाटण येथील शासकीय विश्रामगृह पाटण येथे खेळीमेळीच्या वातावरणात विविध विषयांवर नुकतीच मीटिंग संपन्न झाली. मीटिंग झाल्यानंतर पाटण येथील शासकीय विश्रामगृह परिसरामध्ये वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी अध्यक्ष विजय थोरवडे, उपाध्यक्ष विलास कदम, दीपक मांडावकर, कार्याध्यक्ष पांडुरंग लोहार, सचिव विकास कदम, संघटक अनिल माने, संपर्क प्रमुख बाबासाहेब सुतार, संघटक संजय डुबल, सल्लागार अरुण गुरव, पाटण शहर अध्यक्ष चंद्रकांत सुतार, मल्हारपेठ विभाग प्रमुख महेश साळुंके तसेच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ पाटण तालुका सदस्य यावेळी उपस्थित होते.